श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1586व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण दशमी, बुधवार, दिनांक 28 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 153, दिनांक 17/10/1992. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग क्रमांक 8. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या आश्रमात श्री दत्तात्रयांचा जन्म चतुर्दशीला साजरा होत असतो. चतुर्दशीला जन्म अत्री ऋषींकडे झाला व तोच मानण्याची आपल्याला आज्ञा आहे. पौर्णिमेच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म अनुसयपोटी झाल्याचे शास्त्रात सांगितले आहे. पहिला जो जन्म झाला तो आपण साजरा करतो. आपल्या आश्रमात पालखीच्यासाठी विष्णू रूपातील श्री दत्तात्रयांची मूर्ती तयार करून घेतली आहे. 42-43 सालापासून हा उत्सव साजरा करणे चालू आहे. त्यातील 1974 सालापुढील उत्सव सध्याच्या आश्रमात होत आहे. इथे मी 24 मे 1974ला नवीन जागेत देवांना घेऊन वाजत गाजत आणले आहे. पूर्वीचे काही गुरु अतिशय कडक स्वभावाचे असत. हल्लीच्या युगात आम्हा गुरूंनाही काळाप्रमाणे वागणे बदलावे लागते. कडकपणा, कनवाळूपणा आमचा पहिल्याप्रमाणे राहिलेला नाही. रोज सकाळी आमचे कर्मकांड सुमारे 4 तास चालत असते. त्यानंतर कोणी भक्त दर्शनाला आला तर आम्हाला त्याच्याकडे पाहण्याचाही त्रास फार होत असतो. सध्याची माझी स्थिती फक्त दर्शन देण्याची आहे. भक्तांना हे उत्सव माहीत होण्यासाठी साजरे करावे लागतात. देवाची पूजा करताना प्रथम त्याचे रूप समजून घ्या. गुरूंचे मार्गदर्शन हे ईश्वर साक्षीने होत असते, कारण ईश्वर सगळीकडे अस्तित्वात असतो. तेव्हा गुरूंचे मार्गदर्शनाबाबत मनात कधीही संशय बाळगू नका. प्रत्येकाने आपल्या घरात सत्संग सुरू करा, म्हणजे हे कार्य वाढीला लागेल. जेव्हा भूतलावरची स्थिती रसातळाला जाते तेव्हाच परमेश्वर जन्म घेतो. आम्हालाच फक्त समाजातील चित्र बघून ते बदलता येत असते. हे असे अनादी काळापासून चालू आहे. भारत ही धर्मभूमी असल्यानेच इथे धर्मपुरुष जन्माला येत असतात. लोकांची पापे वाढल्यामुळेच बहुतेक असे धर्मपुरुष जन्मण्याचे प्रमाण कमी झाले आहे.
परमेश्वराने जर मानवी देह घेतला तर त्याचे कार्य ताबडतोब जन्मानंतर चालू होते. मानवाने जर धर्म पाळला नाही तर त्याला पुढील जन्म पशुचा येतो. घरातील सुखाची ही गुंगी एक प्रकारची मायाच असते. ही मायाच मनुष्याला ईश्वराची आठवण येऊ देत नाही व त्याला ईश्वराचा विसर पडतो. पाण्याचा आपल्याला फक्त अथांगपणा दिसतो, पण त्याची खोली कळत नाही. तसेच परमेश्वराचे आहे, आपल्याला त्याच्या शक्तीची कल्पना येत नाही. परमेश्वराने तुम्हा सर्व भक्तांवर उपकार केल्याने तुम्ही सर्व या चरणांपर्यंत आलेले आहात. कोणताही संशय मनात येऊ देऊ नका.
त्याने याद्वारे एक प्रकारे घसरणाऱ्याला हातच दिला आहे. मनाच्या दैन्यावस्थेमुळे व मनात येणाऱ्या मत्सराच्या भावनेनेच मनुष्याला दारिद्र्य येते.
समाजसेवा करावी, पण तिचा गवगवा करू नये.
समाजसेवा व त्यासाठी ईश्वराधिष्ठित अधिष्ठानाची गरज असते.
अडलेल्या तसेच उपाशी माणसांना अन्नदान करावे. प्रसिद्धीसाठी समाजसेवा कधीच करू नये. केवळ सेवा या दृष्टिकोनातूनच समाजसेवा करावी. समाजसेवेसाठी अध्यात्माची बैठक असावी.
तुमच्या मनात द्वेष नसेल व मन जर दयाळू झाले असेल तर तुमची आध्यात्मिक प्रगती आहे असे समजा.
कोणत्याही व्यक्तीला वयाच्या 10व्या वर्षानंतर ईश्वरी अनुग्रह होत नाही. याचाच अर्थ ती व्यक्ती वयात येण्याच्या अगोदर ईश्वरी अनुग्रह झाला तर होतो, नाहीतर पुढे शक्यता जवळजवळ नाहीच. ईश्वरी अनुग्रह प्राप्त झाल्यावर आपोआपच सर्व विषयांचे ज्ञान प्राप्त होते. मनाला सतत आनंद मिळतो व ईश्वरी सेवा करण्याची वृत्ती होते. मनातील सर्व विषय निघून जातात. परमेश्वराला विवाहबद्ध झाल्याचे चालते.
पूर्वजन्मीचे ऋणानुबंध फक्त जोडले जातात, परंतु पुढे संसार प्रपंच मात्र होत नाही.
ज्यांचे संसार व्यवस्थित चालू आहेत त्यांना ईश्वरी अनुभूती होत नाही. तसे पाहिले तर सर्वांना ईश्वरी अनुभूतीची गरज नाही. आंब्याची झाडे अनेक असतात, त्यांच्या आश्रयाला जाऊन बसावे. तसेच ईश्वरी अनुभूती लाभलेल्या गुरूंच्या आश्रयाला इतरांनी जाऊन बसावे. भगवंतांनी ब्रह्मदेवांना त्याची अनंतकाळ स्तुती करण्यासाठी निर्माण केले. त्याप्रमाणे ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, मानव, पशु, पक्षी निर्माण केले. तेव्हा बुद्धी मन दिलेल्या अशा माणसांनी म्हणजेच मानवानी ईश्वर स्तुती रोज करावी व नंतर आपल्या कामात मग्न व्हावे. शिष्यांनी कधीही उपदेशाची वाट पाहू नये. मनाला चिंता, व्याकुळता असेल तर संशय येत राहतोच. गुरूंच्या समोर मन मोकळे करावे व त्यांचेकडून मार्गदर्शन घेऊन तसे आचरण करावे.
गुरुवाक्यातून मनातील संशय दूर व्हायलाच पाहिजे. मंत्र हे सामर्थ्ययुक्त असतात, त्यांचे अर्थ काढत बसण्याची गरज नाही. मंत्राचा जप करताना टायपिंगच्या मशीनसारखा आवाज सतत कानावर यायला हवा. नुसत्या वेशाने साधुत्व येत नाही. ज्ञान असल्याशिवाय दर्शनाला येणाऱ्या लोकांशी बोलता येत नाही. भक्तांनी ईश्वराविषयी उच्च भाव ठेवल्याने तसेच
ईश्वराची सतत आठवण ठेवून त्याची सेवा व्रतवैकल्य केल्यानेही भक्तांची प्रगती होते व खूप काही प्राप्त होते, हे लक्षात घेण्यासारखे आहे.
कोणतीही गोष्ट अनुभव येण्यासाठी करू नका. चमत्काराची अपेक्षा करू नका.
त्याचप्रमाणे अनुभव सारखे सारखे कोणाला सांगू नका व दुसऱ्यांना काय अनुभव आलेत हेही विचारत बसू नका.
माणसाच्या मनात द्वेष, मत्सर, दैन्य नसेल तर तो माणूस पुण्यवान समजावा. कोणीही कोणाची बरोबरी करू नका.
जगात धर्म एकच आहे, पंथ खूप आहेत व ते आचरणाने वेगवेगळे निर्माण झाले आहेत. धर्म बुद्धीने प्रस्थापित होतो तर पंथ श्रद्धेने निर्माण होतो. हिंदू धर्मात जन्म होणे ही विशेष पात्रताच आहे. परमेश्वराची सेवा करणे ही आपल्या धर्मातील परमेश्वराजवळ जाण्याची पायवाट आहे. पायवाट ही केव्हाही जवळचाच रस्ता मानली जाते. ज्योतीला ज्योत लावून जशा अनेक ज्योती लावतात त्याचप्रमाणे सद्गुरूंच्या उपदेशाप्रमाणे वागून एकाने 10 जणांना तयार करावे व त्यांनी पुढे 100 जणांना तयार करावे. असे केल्यानेच गुरूंच्या कार्याचा प्रचार व प्रसार तुम्ही करू शकाल.
शंकराचार्यांच्या बाबतीत लहान मोठे शंकराचार्य असा प्रकार नसतो. भारतात आद्य शंकराचार्यांनी 4 मठ स्थापन केले आहेत. चारही मठाचे शंकराचार्य एकमेकांना एकाच दर्जाचे समजतात. आद्य शंकराचार्यांना 4 भक्त श्रेष्ठ म्हणजे परमशिष्य होते. त्यांनाच एक एक मठाचे मुख्य नेमले. इतर भक्त नुसते दर्शनार्थी होते. तसाच प्रकार माझे बाबतीत आहे. जे माझे परमशिष्य आहेत तेच केवळ माझ्याजवळ राहून माझी सेवा करू शकतात, पाणी देऊ शकतात, स्पर्श करू शकतात. इतर सर्व भक्तांनी तशी पात्रता वाढवली पाहिजे. गेल्या जन्मजन्मांतरीचे पूर्व पुण्य असेल तरच पुढील जीवनात ईश्वर ज्ञान प्राप्त होते. त्यासाठी गुरुमार्गदर्शनाची व आचरणाची जरुरी असते. आता येथे जमलेल्या भक्तांपैकी काहींचे मागचे पुण्यकर्म व ईश्वर ज्ञान शिल्लक असेल तर काहींची नवीन सुरुवातही झाली असेल. तुम्हाला या गोष्टी कळणार नाहीत, परंतु आम्हाला तुमच्या प्रत्येकाचा दर्जा माहिती असतो. तुम्हाला या चरणाशी त्या शक्तीनेच आणून सोडलेले आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी आता हे मिळालेले सद्भाग्य टिकवणे हे महत्त्वाचे आहे. तुम्ही भक्तांनी तुमची पात्रता वाढवली व आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे आचरण पाळले तरच आमची शक्ती तुमच्या उपयोगी पडेल.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.